मित्रो, आज आपण मोरगाव जोगडीच्या बिंजोडच्या मैदानात आहे. बिनजोडच्या मैदानात त्या सेटची चारी म्हणजे दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या, चारी बैल. नमस्ते.
नमस्कार.
प्रथमतः मला सेटचं नाव सांगा.
अ, आपलं शेठचं नाव आहे अमोल शेठ जाधव आणि आकाश भाई जाधव तिथे.
बर, आणि आता जी खोंड राहिली गुलाला त्यांची नावं सांगा सगळी.
हा आपला दुसऱ्या बैल
काय नाव आहे त्याचं? हा, बोलत राहा तुम्ही, ऐकत राहा, जोराने फक्त बोला.
ठीक आहे आमचा. आम्ही आमच्या मित्राचाच बैल आहे. एक दिवशी आम्ही पैऱ्याला घेतला होता.
हम्म. आणि ह्याचं नाव?
त्यांचं नाव
संतू.
प्रसाद. प्रसाद.
बर, मालकांचं नाव. ही जोड पळाली का?
हा,
हो. ह्याच्या विरुद्ध गाडी कुठली होती?
त्याच्या विरुद्ध पहिली गाडी आमची पराजय झाली. ती गाडी होती चिखलेवाल्यांची. ती मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची. एक थोडक्यात एक हाताच्या अंतराने आमची गाडी पडली. नंतर आम्ही दुसरी गाडी खेळली, ती आमच्याच भागातली गाडी होती, पण ती गाडी बिनजोडच्या स्वरूपातच झाली. एक पंचवीस पंचवीस हजार रुपये रक्कम देऊन दोन बादल्यांवर आमची गाडी झाली.
होय. त्याच्यानंतर आता दुसरी गाडी
दुसरी गाडी आमचा मेहरबान आणि संदीप काका हरपाळे यांचा बुच्चा.
बुचक्या, ती विरुद्ध गाडी कोणाची होती त्यांच्या?
विरुद्ध गाडी एक नाशिककरांचा बैल होता आणि एक भोरकरांचा बैल होता.
ते विजयी झाले.
ती गाडी विजयी झाली. ती पण गाडी आमची बिनजोडचीच होती आणि आमच्या चारही गाड्या, चारही बैल आमची बिनजोडलाच पळाली आज.
हां, बिनजोडमध्ये पळाले.
आणि मुंबईमध्ये पण कंटिन्यू आमची दोन्ही बैल आमची बिनजोडलाच पळतात.
दोन्ही गाड्यावरती चालक कोण होता? Driver, jockey?
आमचे आमचा पोरगा असतो ड्रायव्हर, घरचा ड्रायव्हर आहे आमचा, बारक्या ड्रायव्हर कोलिवलीकर आणि गुलशन ड्रायव्हर सावळे.
हां, बर. हे शर्यती अगोदर जमल्या होत्या का आता इथं जमवल्या?
नाही, इथं आल्यावरच जमले होते. आम्ही बॅनर सोडले होते, पण आमची गाडी का बॅनरवर जमली नाही. तर आम्ही मग ठरवलं का बाबा मैदानावर जाऊनच गाडी जमवा.
बर. तुम्ही फक्त बिनजोडच खेळता का तीन फेऱ्यात येत आहे?
आम्ही शक्यता जास्त करून बिनजोडच खेळतो. कधी क्वचित आम्हाला जर चान्स भेटला तीन फेऱ्याचा तर आम्ही तीन फेऱ्यालाही जातो.
अच्छा, पुन्हा एकदा मला बैलांची नावं सांगा सगळ्या.
एक आपला चित्र्या, त्या संतूर आमचा मेहरबान आणि संदीप भाऊंचा बुच्चा.
चित्र्या. हां हां, बर
आणि घरी आमचा एक अजून एक बैल आहे, त्याचं नाव हिरा. तो पण बिनजोडलाच पळतो. पण आमची आता चार बैल आली होती म्हणून आम्ही त्याला आणला नाही.
आणि एस पी. बर. ते वासरू आहेत आपले, ते वासरात आदत आहेत का दुसरे आहेत?
हा, दुसरे आत्ताच एक दोन महिने झाले दोघांनी दात दोन दोन दात केले.
दुसरे आहेत. हां,
आणि आम्ही हा घेऊन एक तो घेऊन आम्हाला एक एक वर्ष झाला मेहरबान आमचा.
बर.
आणि हा आत्ताच एक पाच ते सहा महिने झाले आम्ही घेतलेला आहे.
होय.
ब- पळताना दोन्ही खांदे पळतोय का एकच खांदे पळतो?
हा एकच खांदे आ- आतून आहे, उजवा खांद डावी साईडला.
आणि मेहरबान?
तो चारी खांदे, तो चारी मेहरबान चारी खांदे बोलतो आमचा.
होय. आणि हा
हा चारी रस्ता आहे आपण फोर बाय चारी.
तो दोन्ही खांदे. हो, मग त्या बैलांच्याकडे चला आपण.
बुचके इकडे.
तर ह्याचं काय नाव आहे?
त्याचं नाव मेहरबान.
मेहरबान. मेहरबान आणि बुचक्या पळाली.
हा, बुचक्या पलाला. आधी आमची आणलेली ट्वेंटी ट्वेंटी सुंदर, तिचा आमच्या मुंबईमधलाच होता.
हां, बर,
ती पण गाडी झाली चांगल्या, दोन छकड्यात गाडी झाली ती पण.
हां.
आणि ही पण गाडी मस्त पळाली.
ह्या गाडीवर जॉकी कोण होतं?
हा आमच्या इथलाच बारक्या ड्रायव्हर कोलिवलीचा.
होय.
हा
हा मेहरबान कुठल्या कुठल्या खांदे पळतोय?
हा उजवा खान पब्लिकनी, डावा खान पब्लिकनी.
बर, दोन्ही खांदे.
हा, आणि आतून पण, आतून जास्त गती लावतो, पण आतून आम्ही पलवत नाही जास्त.
बर.
हा,
हे कुठल्या नावा गाडी पळाली आता?
गाडी शार्वी हरीश कडव याच नावाने पलते, बानसुली. आमची वासरं आहेत दुसरी घरी, ती पण त्याच नावाने पलतात.
हां, ती पण त्याच नावाने पळते.
हा, सर्व वासरं त्याच नावाने पलतात, शार्वी हरीश कडव बानसुली.
होय. ह्या खा काय मेहरबान विषय काय सांगचाल विशेष?
मेहरबान म्हणजे हा घेतल्यापासून तुम्हाला सांगू का, आता कमसे कम पाच पासष्ट सहासष्ट गुलाल झालं, साठच्या वरतीच एवढे गुलाल झालं त्याला. दोन तीन दिवसात ना आम्ही दोन फेर प्रत्येक मैदानात पळवतो आणि गुलालानेच घरी येणार.
किती दिवसापासून आहे तुमच्याकडं?
हा, बॅड लक असली कधी तर थोड्या मार खातो, पण ज्या शक्यतो नाहीच काही.
होय
हा, आम्ही राहुरीशी घेतलेला.
होय.
हा, अमोल वनेकडून घेतलेला.
मग आता कुठं असतो हा? मुंबईलाच असतोय.
हा, आता घरी असतो. आता पाठवायचे परत एक पंधरा वीस दिवसात पाठवू त्याला वरती त्याच्याकडे दोन महिन्यासाठी आणि परत आणू.
हां. काकाच्या बुचक्याची ह्याची कशी गाडी जुळली तुमची?
काकांच्या बुचक्याची, काकांची ना माझी चांगली ओळख आहे पहिल्यापासून.
हां,
एक दोन वर्षापूर्वी काकांची ना माझी ओळख आहे.
बर
काकांनी मला रात्री फोन केला का आपण गाडी दुसरी जमवायची होती आम्हाला बॅनरवर, ती गाडी जमली, पण हा पहिला पालाला गेलता ना, ती गाडी कॅन्सल झाली, त्यांना टाइम नव्हता, ते नुसतं फोन करत होता.
बर. हां,
ती गाडी आमची कॅन्सल केली आम्ही आणि मग ही गाडी इथं झुलवली आम्ही.
इथं जुळवली.
हा, चांगली पळाली गाडी, हिला पण एक एकाच छकडा अंतर झाला असेल.
चांगली जोडी पळाली.
हा, चांगली पळाली. आता पण पब्लिकनीच होता, उजवीतनच पळाली, आधी पण उजवीतनच गाडी पळाली.
ओके, नक्कीच तुम्हाला मेहरबान आणि ओके सगळ्या बैलांना शुभेच्छा असतील.
हा, ही सगळी आमच्या घरचीच बैल आहेत.
असंच कंटिन्यू चर्चेत राहू, गोलात राहू. आता जरा आपण काकांशी बी चर्चा करूया. काका, आज कस काय बुचक्या वीर उर्फ राजवीर मैदानात आणलाय तेही बिनजोडच्या?
नमस्ते नमस्ते दादा. काय झालं, लय दिवसाने दात लावला, दुसरा झालता, बरेच दिवस बसून असल्यामुळं मग आज बिनजोडचं मैदान जवळच होतं.
हां,
मग मित्र आहेत आमचे सचिन बोराडे म्हणून, त्यांना फोन केला मी रात्री की आपण अशी अशी रेस धरू.
बर
मग आम्ही एक आपल्या इथलीच रेस धरली होती, मुंबईचा बैल होता, पण ते नाही जुळली, त्यांना लवकर पळायचं होतं म्हणून आपला बैल पळायला गेला होता, त्यामुळे थांबली थोडी वेळ, कॅन्सल झाली.
हां
मग आम्ही इथं एक रेस जुळवली, यांनीच जुळवली आणि ती रेस झाली चांगली आणि मैत्रीपूर्व झाली.
बर.
ती ते बी बैल आपलाच होता.
बुचक्याच्या आज बिनजोडमध्ये कि- कि- कितवा गुलाल आहे का पहिलाच आहे आजचा?
बिनजोडमध्ये बरेच गुलाल आहेत, पाच सहा गुलाल असतील आपल्या इथं आल्यावर. तिकडे तर बिनजोडच खेळत होता,
हां,
बिनजोड.
आजच्या पळावरून काय वाटलं तुम्हाला आता बुचक्याला तीन फेऱ्याच्या मैदानात काढायला?
आता आम्ही सांगण्यापेक्षा हे तुम्हाला जास्ती माहिती जाते, कसा पडला काय पडला, आम्ही बोलण्यापेक्षा तुम्हाला चांगलं कळेल, चांगलं पडलं.
हां, चांगलंच पळाला ना भैया. मुंबईवरून किती लोक मुलं आला तुम्ही?
आम्ही पंचवीस वीस जण आहे.
होय, रात्री झाला?
पंचवीस जण आहेत. पंचवीस जण आहेत. हा, तीन हा तीन फोर व्हीलर आहेत आणि टेम्पो टेम्पो आला.
बरं बरं, खास मैदानासाठी. बर. अं, काका, मग आता मला सांगा की काय होतं, लोक आपल्या जवळचा आसपासचा बैल बघतात आणि त्यानुसार जोड जुळवतात. मग तुम्ही आज मुंबईचा एक बैल आणि आपला एक बैल, अशी कशी काय जोड जमव जमवली?
आमचे एक व्यवहारातनं मैत्री झालेली खूप जुनी आहे, तीन मला वाटतं चार एक वर्ष तीन चार वर्ष झाले असतील त्यातनं आमची मैत्री झाली.
बर. हां. बर.
त्याच्याबरोबर आम्ही मुंबईला खेळलो त्यांच्याकडे, ते आपल्याकडे खेळतात.
हां.
आणि काल रात्री मी असाच फोन केला, याला पहिरा जुळत नसल्यामुळं मला उजवीचा बाहेरचा बैल नव्हता, मी असाच फोन केला, मग त्यांनी म्हणले आपण पळू, काय हरकत नाही.
बर.
आणि मग
आणि कसं तुमचा एकदा कॉन्टॅक्टमध्ये संपर्कात माणूस आला की तो तुमचा होऊन जातो अजून.
हे आपलं आता सगळ्यांचं मित्र परिवाराचं हीच आहे आपल्याला वरदानच आहे म्हणायचं, आणि मित्रच जास्तच आहे आपल्याला पहिल्यापासून.
हे असंच मित्र परिवार वाढत राहील. आणि काका, आता रा राजवीरने तुम्हाला एक थोडासा गुलाल तुटला होता आपल्या सगळ्या ब- बैलाचा, तो गुलाल दिलाय आणि हा गुलालाचा सिलसिला कायम चालू राहावा आता तीन फेऱ्याच्या मैदानात आणि बिनजोडच्या मैदानात.
हा हो नाही, आता ते काय झालं, दोन बैल थोडे आजारी होती कावीळ झाल्यामुळं, मोठा बैल, त्यामुळे गुलाल थोडा तुटला होता.
हां,
पण आता होईल कवर, आता चालू झालाय, पण अजून पंधरा दिवस काढायचा नाही आपल्याला.
पंधरा दिवस काढायचा नाही, पण ह्या पंधरा दिवसाचं नियोजन करून तुम्ही नक्की जुना बैलपोळा हिंद केसरी मैदान आहे त्यात उतरणार तुम्ही.
नाही तशी शक्यता आहे आता, हिंद केसरीलाच उतरू शक्यतो.
हां, आणि मग हिंद केसरीसाठी गुलाल घ्यावा की आमच्याकडून एक शुभेच्छा असेल. आणि थोडासा आता पाऊस येतो तर आपण इथंच थांबूया.
धन्यवाद तात्या.
आणि.